अयोध्येत बावीस जानेवारीला राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा उद्या होणार आहे. त्यामुळे देशात सर्वत्र राममय वातावरण निर्माण झाले. याचे औचित्य साधून श्रीराम मंदिर सेवा समिती व स्पर्श रियालिटी पटेल आर पी एल रियालिटीचे संयुक्त विद्यमाने Shri Kripa cooperative housing society, Ram Ambar Neelyog Nagar येथे श्रीराम मंदिरातील मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. यावेळी मूर्तीची व पालखीचा मिरवणूक सोहळा श्रीकृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथून सुरुवात होऊन साईबाबा मंदिर, रिक्षा स्टँड, आनंद विहार, गॅस गोडाऊनपर्यंत येऊन पुन्हा श्रीकृपा कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथे समाप्त झालं. तसेच उद्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा ठीक सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे. यावेळी उद्योजक विश्वजित करंजुले पाटील, श्रीराम समिती सेवा समिती अध्यक्ष राजेंद्र कुलकर्णी, सुनील चव्हाण, दिलीप गंभीरराव, विलास यादव, लक्ष्मण मोपे, अजित काळे, सदाशिव पाटील उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.